सस्नेह नमस्कार मंडळी, आपल्या महाराष्ट्राची सांस्कृतिक, शैक्षणिक व ऐतिहासिक राजधानी असलेल्या पुण्याजवळ आता एका नवीन मंदिराची भर पडलेली आहे. हे मंदिर म्हणजे पुणे सातारा रस्त्यावर पूज्य dada bhagwan यांच्या प्रेरणेने बांधलेले त्रिमंदिर. तर मग चला, आपण आता या मंदिराला भेट देऊ.
गुड मॉर्निंग, सस्नेह नमस्कार मंडळी. इंट्रोवरून तुम्ही ओळखलंच असेल की आज आपण कुठं जाणार आहे. तर आज आपण जाणार आहोत पुण्यापासून साधारणतः 30 किलोमीटर अंतरावर असलेल्या पुणे सातारा रस्त्यावरील वरवे गावाजवळ असलेले त्रिमंदिर बघण्यासाठी. हे मंदिर आत्ता नुकतंच बांधलेलं आहे. ह्या मंदिराच्या आतमध्ये असलेल्या देवतांची आत्ताच फेब्रुवारीमध्ये प्राणप्रतिष्ठा केली आहे. हे मंदिर अतिशय सुंदर असं संगमरवरामध्ये बांधलेलं आहे. तर या मंदिरात जायचं कसं, या ठिकाणी काय काय पाहायचं, याची संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओत पुढे सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
पुण्याहून सकाळी 8 वाजता आम्ही पुणे सातारा रस्त्याने कात्रज घाट ओलांडून भोरकडे निघालो. भोरमधील एक काम आटपून परतीच्या वाटेवर साधारण 1:30च्या सुमारास आम्ही या त्रिमंदिराजवळ पोचलो. हे मंदिर पुण्यापासून साधारणतः 30 किलोमीटर अंतरावर आहे आणि हे पुणे सातारा रस्त्यावर अगदी लागूनच आहे. मंदिरात पोचल्यावर आम्ही सर्वप्रथम भोजनाचा म्हणजेच प्रसादाचा लाभ घेतला, कारण भोजनाची वेळ 2 वाजेपर्यंतच असते. मंदिराच्या मागील बाजूस प्रशस्त असे भोजनालय आहे, ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. मंदिराच्या आजूबाजूला सुंदर हिरवळ, फुलझाडे आणि शोभेच्या झाडांनी सजवलेला परिसर आहे. मुख्य मंदिराच्या समोर पाण्याची सुंदर अशी कारंजी पाहायला मिळतात. मंदिरावर लावलेले लाईट्स आणि विद्युत रोषणाईमुळे रात्री हे मंदिर आणखीनच सुंदर दिसते. चला, आपण आता या पायऱ्यांनी वरती जाऊ. येथे सिनियर सिटीजनसाठी व्हीलचेअर आणि इलेक्ट्रिक गाड्यांची पण सोय आहे. त्यामुळे अगदी लहानग्यापासून ते वयस्कर मंडळीपर्यंत सर्वजण या ठिकाणी सहजपणे येऊ शकतात.
आपण आता वरवेमधील त्रिमंदिरापाशी पोचलेलो आहे. मागं तुम्हाला दिसत असेल, अतिशय सुंदर मंदिर आहे. पूर्ण संगमरवरात या मंदिराचं कोरीवकाम केलेलं आहे. या ठिकाणी सकाळी नाश्ता पण असतो आणि दुपारी जेवण पण असतं. नाश्त्याला 70 रुपये घेतात, तर जेवायला 100 रुपये आहे. आम्ही आत्ता जेवलो आहे, खूप सुंदर जेवण आहे तिथं. चला आपण आता आत मंदिरात जाऊ आणि दर्शन घेऊ.
मंदिरात जाण्याआधी आपण या मंदिराच्या आसपासचा परिसर पाहू. हे भव्य त्रिमंदिर पुणे बेंगलोर हायवेवर अगदी रस्त्याला लागूनच आहे. मंदिराचा एकूण एरिया 23,000 स्क्वेअर फूट तर मंदिराचे व्यासपीठ 7,800 स्क्वेअर फूट इतके विशाल आहे. हे मंदिर पूज्य dada bhagwan यांच्या प्रेरणेने उभारण्यात आले आहे. या मंदिरात जैन, वैश्य आणि वैष्णव परंपरेतील देवतांच्या मूर्ती एकाच व्यासपीठावर विराजमान झालेल्या आहेत. मंदिरात असलेल्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा याच वर्षी म्हणजे फेब्रुवारी 2025मध्ये केली गेलेली आहे. या मंदिराचे विशेष आकर्षण म्हणजे वर्तमान तीर्थकर श्री सीमंधर स्वामींची सुमारे 13 फूट उंच सुंदर अशी मूर्ती. त्याचबरोबर अनेक देवदेवतांच्या सुंदर मूर्त्या या मंदिरात आहेत. येथे येणाऱ्या भक्तांसाठी सकाळी नाश्ता, दुपारी व रात्री जेवणाची सोय आहे. येथे येणाऱ्या भक्तांसाठी येथे मोठा सत्संग हॉल पण आहे. लवकरच भक्तांसाठी गेस्ट हाऊसचे काम पूर्ण होणार आहे, जे मंदिराच्या मागील बाजूस उभारले जात आहे. मंदिराचं बांधकाम पूर्णपणे संगमरवरी दगडात केले गेले आहे आणि त्या दगडांवर अतिशय सुंदर बारकाव्याने केलेले कोरीवकाम सहजपणे आपले लक्ष वेधून घेते. हे त्रिमंदिर उंच अशा अधिष्ठानावर म्हणजेच जोत्यावर बांधले गेलेले आहे. मुख्य दरवाजाला दोन्ही बाजूंना द्वारपालांच्या मूर्ती आहेत, तर दरवाजाच्या चौकटीवर सुंदर असे कोरीवकाम केलेले दिसत आहे. मुख्य दरवाजा पार करून आपण आता मोठ्या सभामंडपात प्रवेश करतो. या मंदिराला एकूण 3 गर्भगृह आहेत. समोरच्या गर्भगृहात वर्तमान तीर्थकर श्री सीमंधर स्वामींची सुमारे 13 फूट उंच सुंदर अशी मूर्ती विराजमान आहे. गर्भगृहाच्या बाहेरील उजव्या बाजूस श्री अजितनाथ भगवान, श्री वृषभदेव भगवान, श्री पंचांगुली यक्षिणी देवी यांच्या मूर्ती आहेत.
डाव्या बाजूस श्री चंद्रायन यक्षदेव, श्री महावीर भगवान आणि श्री पार्श्वनाथ भगवान यांच्या मूर्त्या विराजमान आहेत. डाव्या बाजूला असलेल्या गर्भगृहात सध्या काम सुरू असल्यामुळे आपल्याला तिथे जाता आले नाही. आत शंकराची पिंड असून बाहेरच समोर नंदी दिसून येतोय. उजव्या बाजूला गणपतीची तर डाव्या बाजूला सुंदर अशी मारुतीची मूर्ती आहे. मंदिराचा सभामंडप प्रशस्त असून वरती वितानावर म्हणजेच छतावर सुंदर असे कोरीवकाम केलेले दिसत आहे. उजव्या बाजूला असलेल्या दुसऱ्या गर्भगृहात मधोमध श्रीकृष्णाची मूर्ती आहे, तर उजव्या बाजूला श्री तिरुपती बालाजी आणि डाव्या बाजूला श्री श्रीनाथ यांची मूर्ती आहे. गर्भगृहाच्या बाहेर आपल्या महाराष्ट्रातील अनेकांचे कुलदेवी असलेल्या तुळजाभवानी मातेची सुंदर अशी मूर्ती आहे. त्याला लागूनच ही श्री चक्रेश्वरी देवीची मूर्ती आहे आणि समोरच्या बाजूला ही भद्रकाली देवीची मूर्ती दिसत आहे. चला आता आपण मंदिराच्या बाहेर बाजूस असलेले इतर मंदिर पाहूयात. मंदिराच्या मागील डाव्या कोपऱ्यात दोन एकमेकांना लागून अशी छोटी मंदिरे आहेत. डाव्या मंदिरात पद्मावती देवीची तर उजव्या मंदिरात श्री पद्मनाभ भगवानांची मूर्ती आहे. मंदिराच्या उजव्या बाजूला असलेल्या कोपऱ्यातही दोन छोटी मंदिरं आहेत. उजव्या मंदिरात श्री अंबा माताजीची मूर्ती आहे, तर डाव्या मंदिरात साईबाबांची सुंदर अशी मूर्ती आहे. मंदिराच्या मागील बाजूस येथे येणाऱ्या भक्तांसाठी एक भोजनालय आहे. येथे सकाळी नाश्ता तसेच दुपारी व संध्याकाळी जेवणाचा प्रसाद दिला जातो. आम्ही जेव्हा मंदिरात पोचलो तेव्हा साधारणतः 1:30 वाजले होते आणि भोजनालय 2 वाजता बंद होणार होते. खरं तर प्रसाद दर्शनानंतरच घ्यायचा असतो, पण वेळेच्या मर्यादेमुळे आम्ही आधी प्रसाद घेतला आणि नंतर शांतपणे दर्शन घेतले. आपण सर्वजण नेहमीच या पुणे सातारा महामार्गावरून ये जा करतच असतो. त्रिमंदिराला तुम्ही नक्कीच भेट द्या.
वरवेजवळील त्रिमंदिर आता आपलं पूर्ण पाहून झालेलं आहे. मला जर का हा व्हिडिओ आवडला असेल, या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा व तसेच आपले मित्रमैत्रिणी व नातेवाईक यांना शेअर करा. व असेच नवनवीन ट्रॅव्हल व्हिडिओ व गडकिल्ल्यांचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या saachinvlog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद. जय शिवराय.